Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी BT Kawade road, Ghorpadi गाव, पुणे येथे महिला माधवी श्रीनिवास गंपा, वयवर्षा 38, धंदा व्यवसाय, राहणार सर्वे नंबर 74, प्रकाश कॉम्प्लेक्स, घर नंबर 24, पहिला मजला, BT Kawade road, Pune या पायी चालत जात असताना दुचाकीवरून जाणाऱ्या दोन अनोळखी इसमांनी सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरून नेले. सदर महिलेने मुंढवा पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून अनोळखी दोन इसमांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 155/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांचे अनोळखी इसमाने अंदाजे 2,45,000 रुपये किमतीचे सोन्याचे चेन असलेले मंगळसूत्र, लक्ष्मीचे कॉईन असे हिसकावून नेल्याचं चोरीस गेलं आहे. सदर घडलेल्या घटनेने गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून सदर परिसरातील व आजूबाजूच्या रोडवरील CCTV footage व प्राप्त माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्याकरता तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार यांच्या दोन टीम करून हद्दीत व परहद्दीत त्यांना रवाना केले. तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे, पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे व अंमलदार यांनी CCTV footage व तांत्रिक विश्लेषण करून आरोपींची इत्यंभूत माहिती प्राप्त केली. नाशिक, जळगाव जिल्हा येथून अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून दाखल गुन्ह्यातील दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेला काही किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पुणे शहर पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपआयुक्त आर राजा, परिमंडळ 5, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, हडपसर विभाग, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे बाबासाहेब निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे, पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष जगताप, पोलीस अंमलदार दिनेश भांदुर्गे, संतोष काळे, महेश पाठक, राहुल मोरे, हेमंत पेरणे, सचिन पाटील, स्वप्नील रासकर, किरण बनसोडे यांनी केली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.